ओम काळेश्वरी. तुझं आहे तुझं पाशी, तरी तू जागा का चुकलाशी. आपल्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या आहेत ते बघण्यासाठी आपण इतरत्र जातो. तर इतरत्र न जाता त्या समस्या आपण आपल्या घरामध्येच कशा निवारण करू शकतो? तर आपल्या घरामध्ये शुद्ध असं पवित्र ठिकाण म्हणजे आपल्या घरातलं मंदिर आणि मंदिराच्या ठिकाणी शुद्ध पवित्र जागा असते. त्या ठिकाणी काय करायचं आहे, एक पितळी दिवा लावायचा आहे. त्या पितळी दिव्यामध्ये 5 कापसाच्या वाती लावायच्या. 5 वाती लावताना पहिली वात आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने, दुसरी वात कुलदेवतेच्या नावाने, तिसरी वात ग्रामदेवतेच्या नावाने, चौथी वात मारुतीच्या नावाने आणि पाचवी वात आई काळूबाईच्या नावाने. हे आपल्या सर्व दुःखाचं निवारण करण्यासाठी ह्या 5 वाती आपण आपल्या देवघरामध्ये लावायच्या, वाती प्रज्वलित करायच्या, त्या दिव्यामध्ये 7 लवंगा टाकायच्या आणि हा ते सलग आपण 21 दिवस करायचे. रोजच्या रोज त्या दिव्यातील वाती बदली करायची आहेत. 21 दिवस करा. तसंच कापूर जाळीमध्ये कापूर जाळायचा आहे आणि ते संपूर्ण घरामध्ये कापूर जाळून फिरवायचा आहे. घराच्या दरवाजावरून तो जळलेला कापूर 7 वेळा उतरायचा आहे, जळत असतानाच उतरायचा आहे आणि घराच्या उजव्या साईडला ते टाकून द्यायचं आहे. असं तुम्ही 21 दिवस करा. तुमच्या आयुष्यातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं नक्की निवारण होईल. ओम काळेश्वरी.